उपवासाच्या दिवशी 1 वाटी तुम्ही ही साबुदाण्याची खीर खाल्ली ना तर दिवसभर एनर्जी येते. अप्रतिम लाजवाब होते ही खीर, त्याचबरोबर 5 मिनिटांमध्ये तयार होते. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण साबुदाण्याची खीर कशी करायची हे बघणार आहोत. बऱ्याच जणांना साबुदाण्याची खिचडी खाल्ली की ॲसिडिटी होते, मग काय करायचं, अशा पद्धतीनं खीर करायची आणि खायची. 1 वाटी साबुदाण्याची खीर अगदी दिवसभर एनर्जी राहते त्यामुळे. चला तर मग मस्त गोडसर आणि दाटसर अशी साबुदाण्याची खीर करायला घेऊया. पण हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही बरं का. खीर करण्यासाठी मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 वाटी साबुदाणा टाकायचा आहे. या पाण्यामध्ये आपण 2 मिनिटे हा साबुदाणा शिजवून घेणार आहोत. हा साबुदाणा मी रात्री भिजवला होता पाण्यामध्ये आणि सकाळी वापरते आहे. तुम्हाला जर आयत्या वेळी साबुदाण्याची खीर करायची असेल तर साबुदाणा भिजवायचा आणि 4 ते 5 तासानंतर सुद्धा तुम्ही खीर करू शकता. साबुदाणा 2 मिनिटे आपण पाण्यामध्ये शिजवलेला आहे. आता मी याच्यामध्ये 1 वाटी भरून दूध टाकणार आहे. दुधामध्ये सुद्धा आपण हा साबुदाणा 3 ते 4 मिनिटे शिजवणार आहोत. पाण्यामध्ये आपण आधी शिजवल्यामुळे दुधामध्ये जास्त शिजवायची गरज नाही आहे. तुम्हाला जर फक्त दुधाचीच खीर करायची असेल तर तुम्ही पाणी न टाकता दुधामध्ये सुद्धा साबुदाणा शिजवू शकता. आता मी याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहे. मी 2.5 चमचे साखर याच्यामध्ये टाकणार आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. साखर टाकून झाल्यानंतर मी याच्यामध्ये केसरसुद्धा थोडंसं टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर केसर टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. केसरबरोबरच तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकता. मला ड्रायफ्रूट्स आवडत नाही म्हणून मी टाकलेले नाही याच्यामध्ये, पण तुम्ही याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोडसुद्धा टाकू शकता. त्याने अजूनच हेवी होऊन जाईल खीर आणि अगदी दमदार होईल. खाल्ली तर तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही दिवसभर. पण मी इथे ड्रायफ्रूट्स नाही टाकणार, मी फक्त केसर टाकलेलं आहे. केसर छानसं मिक्स करून झाल्यानंतर आपण ही खीर उकळून घेऊया. दूध टाकल्यानंतर 3 मिनिटे खीर उकळायची आणि नंतर याच्यामध्ये तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर अगदी एखादा मिनिट आपण फक्त उकळून घ्यायची, तूप मिक्स होईपर्यंत, की नंतर गरमागरम साबुदाण्याची खीर ही खाण्यासाठी तयार होऊन जाईल. तूप टाकल्यानंतर थोडा वेळ खीर उकळून घेतलेली आहे. तूप चांगलं मिक्स झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त गोडसर आणि दाटसर साबुदाण्याची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण ती सर्व करूया आणि तुम्ही बघू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे आणि अगदी साधी सिंपल पण तितकीच चविष्ट अशी साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही आपली साबुदाण्याची खीर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि शेअरही करा. जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा साबुदाणा खीरची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका.
कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे काय होईल, तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. चला तर मग मस्त अशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया.